तर कुणीही आडवं आलं तरी मुंबईला जाणारच असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर कोण आडवं येतंय, कुठेही आंदोलन कर असा पलटवार छगन भुजबळ यांनी केलाय. जरांगे मुंबईला जात असतील तर प्रशासनाचं तसं नियोजन असेल असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसतात त्याला कायमच समर्थन आहे असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
नाही, मला अंमलबजावणी पाहिजे. मुंबईत जाऊन काय करायचं आहे आम्हाला? आरक्षण घ्यायचं. इथं देत असले तर आरक्षण पाहिजे, तरी मुंबईत जाणार आहेत आम्ही. गुलाल घेऊन जाणार. मग दिलं तरी जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला, कौतुक करायला गुलालाच्या ट्राका, फुलाच्या ट्राका, इकडूनच जेसीबी नेणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी. हा, तरी जाणार, मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
अरे काय कोण आडवं येतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं ज्या संविधानानं तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर एकमेकाने कुरघोडी करता कामा नये. तेवढं लक्षात ठेव, बाकी काय.
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांना होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहे.
मागण्यांबद्दल काय वाटतं?
मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.